आपण पाहत आहात STAR ONE मराठी, जाणीव समाज मनाची. निसर्गरम्य ठिकाण असलेल्या मिरज तालुक्यातील खंडेराजुरी येथे श्री ब्रह्मनाथ देवस्थान आहे. हे देवस्थान गावापासून एक किलोमीटर अंतरावर आहे. देवस्थानाच्या समोरील बाजूस मोठा ब्रह्मनाथ तलाव आहे. विशेष म्हणजे आपल्याला माहीत नसलेल्या गोष्टी येथे पाहावयास मिळतात. येथे खंडेराजुरी गावातील तमाम कुस्ती शौकीनांनी कुस्तीचा आखाडा तयार केला आहे. ग्रामपंचायत यात्रा कमिटीच्या माध्यमातून वृक्षारोपण लागवड केली आहे. तसेच पर्यटकांसाठी आकर्षित करण्यासाठी बसण्याची सोय केली आहे. ब्रह्मनाथ महाप्रसाद कमिटीच्या वतीने महत्त्वाची बाब म्हणजे पंधरा वर्षापासून येथे दर अमावस्येला अविरतपणे अन्नदान केले जाते. हे महाप्रसाद कोणी बाहेरील अन्नदाते देतात किंवा कमिटीच्या वतीने अविरतपणे हा उपक्रम चालू ठेवला आहे. कमिटीच्या वतीने माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार तसेच पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांच्या माध्यमातून ब्रह्मनाथ तलावावरील घाटाचे काम झालेले आहे. अजूनही राहिलेली कामे करण्याचा कमिटीचा मानस आहे. लवकरच येथील तलावात बोटिंग सुरू करणार असल्याचे ग्रामपंचायत सदस्य संजय चव्हाण यांनी सांगितले. त्यामुळे पर्यटकांसाठी ब्रह्मनाथ देवस्थान नक्कीच पर्वणी ठरणार आहे. येथील सुधारणा होण्यासाठी क्रियाशील सदस्य अधिक पाटील, विश्वास जाधव, संजय चौघुले, प्रकाश चव्हाण, तानाजी चव्हाण, साजन, धनाजी जाधव, मोहन शिंदे, अरविंद सुतार आदींसह नागरिकांनी सहभाग घेतला आहे.
मी संजय चव्हाण, खंडेराजुरी ग्रामपंचायतचा सदस्य आहे. ब्रह्मनाथ तीर्थक्षेत्र हे सध्या क वर्गामध्ये आहे. इथं अन्नदान समिती आहे आणि ब्रह्मनाथ यात्रा कमिटी यांच्यातून अन्नदान समितीमधून प्रथम इथं डिकमलचं काम करण्यात आलं. त्यानंतर स्टेज बाय स्टेज तीन स्टेजमध्ये पेविंग ब्लॉकचं काम केलेलं आहे इथं. त्यानंतर वृक्ष लागवड केलेली आहे. त्यानंतर आत्ताच अन्नदान व हे करण्यासाठी मोठ्या हॉलचे निर्मिती करण्यासाठी इथं प्रयत्न चालू आहेत. आणि ह्या आता हे हे जे स्टेज आपल्या काय म्हणतो ना घाटमाथ्याचं काम क क वर्गातून इथं सुरेशभाऊ खाडे, अजितराव घोरपडे यांच्या माध्यमातून झालेलं आहे. हे एक प्रेक्षणीय स्थळ आहे. इथं लहान मोठ्या सहलीसुद्धा येतात.
नमस्कार, मी विलास नामदेव चव्हाण, खंडेराजुरी, श्री ब्रह्मनाथ महाप्रसाद समिती खंडेराजुरीचा एक फाउंडर सदस्य. या ठिकाणी जे अन्न महाप्रसाद सुरू आहे तो गेली चौदा वर्ष अविरतपणे चालू आहे. दहा आठ दहा या दिवशी पहिला महाप्रसाद या ठिकाणी सुरुवात झाली. या देवाची जर आख्यायिका सांगायची झाली तर मूळचं देव देवस्थान हे डोरली तालुका जतील हे देवस्थान आहे. आमच्या गावातील एक महिला भक्त त्या गावची, ती मुळात लहानपणापासून त्या देवाची त्या ठिकाणी सेवा करत होती.
तिचं लग्न माहेर तिचं डोरली, परंतु सासर खंडेराजुरी. आणि खंडेराजुरी आल्यानंतर तिला दररोज देवाचं दर्शन घेणं अवघड झालं. त्यामुळे ती दररोज दर रविवारी तिथं जा जाऊन दर्शन घ्यायचा प्रयत्न करायची. असं बरीच वर्षे अखंडपणे चालू होतं आणि नंतर नंतर जसं वय होईल तसं त्याला जाता जा जाणं अशक्य झालं. त्यामुळे शेवटची भेट द्यावी म्हणून ब्रह्मनाथाच्या चरणी त्या ठिकाणी दोरली ठिक डोरली या ठिकाणी गेली असता ती देवाला सांगू लागली की बाबा आता मला इथून पुढचं दर्शन तुझा घेता येणार नाही, त्यामुळं माझं हे शेवटचं दर्शन समज. मग ते देव त्या ठिकाणी त्यांना आख्यायिकेत सांगितलं जातं आहे की देव त्यांना प्रसन्न झाले आणि तू काळजी करू नकोस, तू चल मी तुझ्या गावी येतो म्हणून ती खंडेराव यायला निघाला निघाली. तर तिथून निघत येत असताना पण ती देवाने एक अट घातली होती की पाठीमाग वळून पाहायचं नाही, तू पुढं चल, तुझ्या पाठीमाग मी आहे. असं करत करत ती इथं पण पोचली. आमच्या गावची हद्द इथं जवळच आहे, कवठे महांकाळ खिंड, कोकटोळी खिंड खिंड म्हणून. त्या ठिकाणी आला असता त्या त्या मातेला राहवलं नाही. देव माझ्या खरोखरच माझ्या पाठीमाग आहेत का बघावं या दृष्टिकोनातून इथंपर्यंत आली आणि त्याला न राहवल्यामुळे त्याने पाठीमाग वळून बघितलं आणि याच ठिकाणी देवाचं ते म्हणजे या ठिकाणी देव स्थानापन्न झाले अशी आख्यायिका. आणि त्या दिवसा दर अमावस्येला प्रसाद हा सुरूच आहे. या माध्यमातून आज अखेर सरासरी दर महिन्याला आठशे ते नऊशे लोकांना पूर्ण जेवण, पोट भरून जेवण अशा स्वरूपाचा प्रसाद असतो. शिरा भात असतो, सांजा भात असतो, जिलेबी असते, म्हणजे खीर असते. आणि देवाचा वार रविवार आहे. रविवार जर अमावस्या आली त्या दिवशी कमीत कमी अडीच ते तीन हजार लोक या ठिकाणी येत असतात.
मिरज पूर्व भागामध्ये दंडोबा, गिरलिंग, त्याबरोबरच ब्रह्मनाथ हे एक तीर्थक्षेत्र आहे. हे कृष्णा खोऱ्याने मिनी टँक म्हणून याचा अवलंब केलेला आहे. यामध्ये कायम स्वरूपाचं पाणी असतं. यानंतर आमच्या ग्रामपंचायतच्या वतीनं म्हणा इथं होळी सोडण्याचा आम्ही एक नवीन उपक्रम चालू करणार आहे. तरी लहान मोठ्या सहली शाळेंच्या लोकांनी प्रेक्षणीय स्थळ म्हणून ह्या स्थळाला भेट द्यायला हरकत नाही.